आज रोहित आणि गायत्रीच्या नवीन कारखान्याचं उद्घाटन होतं. बघता बघता एका वर्षात दोन्ही नवरा बायकोने कष्ट करून आपला कारखाना उभा केला होता. सगळे नातेवाईक आले होते आणि रोहितचं कौतुक करत होते. रोहितचे दादा आणि वहिनी म्हणजे अस्मिता आणि सुमित रोहितच्या मागे पुढे फिरत होते. रोहितची आई विद्याताई आपल्या मुलाचं कौतुक सगळ्यासमोर करत होती आणि सारखं सारखं त्याचंच गुणगान सर्वांसमोर करत होत्या. सगळे रोहितला शुभेच्छा देत होते. ही गोष्ट वेगळी होती की कारखाना मोठा करण्यात सुनबाईचं पूर्णपणे योगदान होतं. पण सुनेला कोण विचारतं? एवढ्यात पंडित रोहितला आवाज देऊन म्हणाले, अरे यजमान, पूजेची वेळ झाली आहे, पूजेला येऊन बसा. मुहूर्तावर पूजा झालेलं चांगलं असतं. पंडितचं बोलणं ऐकून रोहित म्हणाला, काका फक्त 5 मिनिट, गायत्री येतच आहे. रोहितचं बोलणं ऐकून विद्याताई म्हणाला, अरे बेटा, गायत्रीला यायला वेळ लागणार असेल तर तुझे दादा वहिनी पूजेला बसतील, कारण पूजा मुहूर्तावरती झालेली चांगली असते. माहीत नाही गायत्री कुठे राहिली, आजपर्यंत तिने कोणतं काम वेळेत पूर्ण केलं आहे का? विद्याताईचं बोलणं ऐकून रोहित हसून म्हणाला, काही हरकत नाही आई, कितीही वेळ झाला तरी चालेल, पण पूजेला माझ्यासोबत गायत्रीच बसणार. रोहितचं बोलणं ऐकून विद्याताई काही बोलल्या नाही आणि रागाने नातेवाईकांच्या मध्ये जाऊन बसल्या. रोहित गायत्रीची वाट पाहू लागला. वाट पाहता पाहता त्याला ते दिवस आठवले जेव्हा गायत्री त्याची बायको म्हणून त्याच्या आयुष्यात आली होती. रोहित जास्त शिकलेला नव्हता, कारण तो पहिल्यापासूनच अभ्यासात जास्त हुशार नव्हता. त्यामुळे रोहितने आपलं शिक्षण मध्येच सोडून दिलं आणि छोट्या मोठ्या नोकऱ्या करू लागला. आणि रोहितचा भाऊ सुमित रोहितपेक्षा शाळेत हुशार होता. तो चांगला शिकलेला होता आणि चांगली नोकरीही करत होता. त्यामुळे रोहितची आई विद्याताई सगळ्यात जास्त सुमितवरच प्रेम करत होत्या. मग साहजिकच जिच्या नवऱ्याच्या घरामध्ये जास्त रुबाब असतो त्याच्या बायकोचा पण रुबाब घरात जास्त असतो. हीच परिस्थिती रोहितच्या घरात होती. अस्मिता घरात राणीप्रमाणे राहत होती आणि गायत्री घरात सगळ्यांसाठी एक नोकराणी होती. गायत्री दिवसभर घरातलं काम करत असे तरीही तिच्या वाटेला फक्त टोमणे होते. रोहित जे पैसे कमवत होता ते सगळं विद्याताईच्या हातात आणून देत होता. गायत्रीला जर काही हवं असेल तर तिला विद्याताईकडून मागावं लागत होतं. पण विद्याताईच्या अगोदर अस्मिता गायत्रीला ऐकवत असे. एवढंच नव्हे तर गायत्रीच्या खाण्यापिण्यावरही रोकटोक करत होत्या. अस्मिता आणि विद्याताई गायत्रीच्या ताटावरती पण नजर ठेवत होत्या की ती तिच्या ताटात काय काय घेऊन बसत आहे. आणि मग तिला जेवताना पाहून मोठमोठ्याने बोलत असत, फुकटचं आहे, खाऊन घ्या. गायत्रीचा दीर काहीच बोलत नव्हता. त्याचं त्याच्या बायकोसमोर काहीच चालत नव्हतं.
त्याला काहीच फरक पडत नव्हता. गायत्रीचा हात खाता खाता थांबवत असे. असं नव्हतं की रोहित हे सगळं पाहत नव्हता. एक दोन वेळा त्याने विद्याताईंना समजून सांगण्याचा प्रयत्नही केला होता, पण विद्याताईंनी त्यालाच गप्प बसवलं होतं. पण त्या दिवशी एवढं काहीच झालं नव्हतं. आंब्याच्या लोणच्याची एवढी लायकी नव्हती जेवढी त्यांनी गायत्रीला तिची लायकी दाखवली होती. त्या दिवशी रविवार होता. घरामध्ये सगळेजण होते. त्यामुळे विद्याताईंनी गायत्रीला पुरी भाजी, गुलाबजाम बनवायला सांगितले होते. अस्मिता तर तसंही काहीच काम करत नव्हती. गायत्रीने सगळा स्वयंपाक बनवला. जेवण बनवून ती गरम गरम पुऱ्या तळत होती आणि त्याचबरोबर सगळ्यांना जेवायलाही वाढत होती. सर्वांचं जेवण झालं, पण कोणी लक्ष दिलं नाही की गायत्रीसाठी भाजी शिल्लकच राहिली नाही. गायत्री जेवण करण्यासाठी बसली. तिने पाहिलं भाजीचं भांडं तर रिकामी होतं. आता ती कसं जेवणार? तेव्हा तिला आठवलं की अस्मिताच्या माहेरवरून एक दिवस आधीच आंब्याचं लोणचं आलं होतं. त्यामुळे ती स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःसाठी थोडंसं लोणचं घेऊन आली आणि त्याचबरोबर ती पुरी खाऊ लागली. तिला जेवताना पाहून अस्मिताने ओरडायला सुरुवात केली. अस्मिता म्हणाली, कोणाला विचारून हे लोणचं घेतलं? हे माझ्या माहेरच्या लोकांनी माझ्यासाठी पाठवलं आहे. एवढंच तुला जर लोणचं खायचं आवडत असेल तर माहेरच्या लोकांना सांग. अस्मिताचं बोलणं ऐकून गायत्रीच्या डोळ्यात पाणी आलं. गायत्री म्हणाली, ताई, भाजी संपली होती म्हणून मी लोणचं घेतलं. मी तर अजून जेवलीही नाही. तेव्हा अस्मिता म्हणाली, मग तुझ्या जेवणाची जबाबदारी आमची आहे का? घरामध्ये ठेवलं आहे, तुमचा सगळा करत आहोत तर तुम्ही लोक डोक्यावर नाचू लागतात. अस्मिता अजूनही ओरडतच होती. तिचा आवाज ऐकून घरातले सगळेजण बाहेर आले. विद्याताई पण अस्मिताच्या बाजूने बोलू लागल्या. त्या म्हणाला, छोटी सूनबाई, तुला लाज नाही वाटत का? एका लोणच्याची काय लायकी जे तू त्याची चोरी करतेस? माहीत नाही घरात तू अजून काय काय चोरत असशील. तेव्हा गायत्री म्हणाली, बस झालं सासूबाई, खूप बोललात. गायत्री पण ओरडून म्हणाली. गायत्री ओरडल्यामुळे काही क्षणासाठी घरात एकदम शांतता होती. तेव्हा अस्मिता ओरडत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली आमच्यावर ओरडण्याची? आमचंच खाते आणि आमच्यावरच ओरडतेस? असं म्हणत अस्मिता गायत्रीवर हात उचलणार तेव्हा गायत्रीने पण पुढे होऊन तिचा हात पकडून मुरगळला. हात एवढ्या जोरात मुरगळला की अस्मिता ओरडू लागली. ते पाहून विद्याताईही ओरडून म्हणू लागल्या, रोहित, तुझ्या बायकोला धक्के देऊन घराच्या बाहेर काढ. आता ती या घरात राहण्याच्या लायकीची नाही.
तेव्हा रोहित म्हणाला, ठीक आहे आई, जशी तुझी मर्जी. रोहित एवढेच म्हणाला तेव्हा विद्याताई आणि अस्मिता गालातल्या गालात हसू लागल्या. गायत्री रोहितकडे पाहत होती. रोहित त्याच्या रूममध्ये गेला. स्वतःचं आणि गायत्रीचं सामान पॅक केलं आणि काही वेळातच बाहेर आला आणि गायत्रीचा हात पकडून घरातून बाहेर पडू लागला. एवढ्यात विद्याताई म्हणाला, अरे तू कुठे जातो आहेस? रोहित म्हणाला, बस झाला आई, आता अजून सहन नाही होत मला. मला चांगलं माहीत आहे या घरात गायत्री खाते त्याचं वाईट वाटत नाही, पण मी कमी पैसे कमवतो ते वाईट वाटत आहे. जर आज मी जास्त पैसे कमवत असतो तर माझ्या बायकोला एवढं ऐकावं लागलं नसतं. सगळं काम गायत्री करते आणि ऐकावंही तिलाच लागतं. त्यामुळे आता तुम्ही पण आरामात राहा आणि आम्हाला पण आरामात राहू द्या, म्हणून मी घर सोडून जात आहे. असं म्हणून रोहित घरातून निघून गेला. त्याला कोणीही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर दोघे भाड्याच्या घरात शिफ्ट झाले. त्यावेळी त्यांना गायत्रीच्या आईवडिलांनी खूप मदत केली. काही दिवसांनी गायत्री आणि रोहितने हिंमत करून लोन घेऊन एक नवीन उद्योग सुरू केला. एका छोट्याशा रूमपासून कधी कारखाना झाला हे दोघांनाही समजलं नाही. दोघांचे कष्ट आता पाहायला मिळत होते. एवढ्यात एक कार बाहेर येऊन थांबली. त्यातून गायत्री बाहेर आली. तिच्याबरोबर तिच्या आईवडीलही होते. त्यांना पाहून रोहित हसला आणि त्यांना आतमध्ये घेऊन येण्यासाठी पुढे गेला. नेहमी साध्या साडीत असणारी गायत्रीने आज जरीची साडी नेसली होती. गळ्यामध्ये एक मंगळसूत्र होतं. आज ती खूप सुंदर दिसत होती. गायत्रीला अशा प्रकारे पाहून रोहित तिच्या आईवडिलांचा अशा प्रकारे आदर करत आहे हे पाहून अस्मिता विद्याताईजवळ आली आणि म्हणाली, पाहिलं सासूबाई स्वतःच्या आईवडिलांना आपल्याबरोबर घेऊन आली आणि तुम्हाला पाहुण्याबरोबर पाठवलं. हीच तुमची किंमत आहे का? अस्मिताचं बोलणं ऐकून विद्याताई म्हणाला, हा पाहत आहे मी, पण आता एवढ्या लोकांमध्ये मी काहीच बोलू शकत नाही. कितीही तिच्या आईचे कौतुक करू दे, पण माझं स्थान उंचच राहील, कारण तिच्या नवऱ्याला मी जन्म दिला आहे. रोहित आणि गायत्री पूजेला बसले. एका तासात पूजा पूर्ण झाली. पूजा झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था तिथेच केली होती. सगळे नातेवाईक जेवणाचा आनंद घेत होते. स्वतः रोहित आणि गायत्री तिच्या आईवडिलांना बसून आपल्या हाताने जेवण वाढत होते. त्यांना खायला घालून आपल्या एका मित्राच्या गाडीतून घरी रवाना केलं. पण जायच्या अगोदर गायत्रीच्या आईला एक साडी आणि वडिलांना कपडे दिले.
हे सगळं पाहून विद्याताईंना तर खूपच राग आला होता. सगळे नातेवाईक तिथून निघून गेले होते. आता कारखान्यात फक्त रोहित, गायत्री, विद्याताई, अस्मिता आणि सुमित होता. तेव्हा अस्मिता म्हणाली, आता जाऊबाई तर महाराणी झाली आहे. स्वतःच्या आईवडिलांनाच फक्त विचारत आहे, सासूला तर विचारायचंच विसरून गेली. खरंच म्हणतात लोक, स्वतःच्या आईवडिलांसाठीच फक्त काळीज दुखत असतं, सासू सासऱ्याला तर कोण विचारणार. एवढ्यात विद्याताईही म्हणाल्या, मुलीच्या घरून कोणते आईवडील गिफ्ट घेऊन जातात एवढे पण माहीत नाही तुझ्या आईवडिलांना. माझ्या मुलाचा फालतू खर्च केलास. तुझ्या आईवडिलांना देण्यासाठी तर तुझ्याजवळ भरपूर आहे. इथं तुझी सासू, तुझी जाऊबाई उभी आहे, त्यांना तर अजून काहीच नाही दिलंस. विद्याताईचं बोलणं ऐकून गायत्री हसली आणि एक बॅग घेऊन आली. एक साडी काढली आणि विद्याताईंना दिली आणि दुसरी साडी अस्मिताला दिली आणि म्हणाली, हे आहे तुमचं गिफ्ट. अस्मिता साडीला उलटसुलट करून म्हणाली, आमच्यासाठी फक्त साडी? तू आमची किंमत तुझ्या आईबरोबर केलीस? अगं, आम्ही तुझ्या सासरची माणसं आहोत, आमच्यासाठी तर यापेक्षा जास्त करायला हवं. तेव्हा गायत्री म्हणाली, तुम्ही बरोबर बोलत आहात ताई, तुमच्यासाठी तर यापेक्षा जास्त करायला हवं. मी तर विसरूनच गेली, जरा थांबा. असं म्हणून गायत्री ऑफिसमध्ये गेली आणि ऑफिसमधून एक मोठा बॉक्स घेऊन आली आणि अस्मिताला म्हणाली, हे तुमच्यासाठी आहे. गायत्रीने तो बॉक्स अस्मिताला दिला. बॉक्स खूपच वजनदार होता. अस्मिताला राहवलं नाही. तिने लगेचच बॉक्स उघडून पाहिला तर त्यामध्ये एक काचेचं भांडं होतं. त्याला उघडून पाहिलं तर त्यामध्ये आंब्याचं लोणचं होतं. अस्मिता आणि विद्याताई ते पाहून हैराण झाल्या. त्या रोहित आणि गायत्रीकडे पाहू लागल्या. तेव्हा रोहित म्हणाला, आई, एवढं आश्चर्यचकित होऊन का पाहतेस? हे तर तेच आंब्याचं लोणचं आहे ज्याने आम्हाला आमची लायकी सांगितली होती. हे लोणचं तुमच्यासाठी जास्त किमती आहे, म्हणून या लोणच्यापेक्षा जास्त किमती वस्तू कोणती असूच शकत नाही. यासाठी तर तू गायत्रीला चोर म्हणाली होतीस ना, म्हणून तुम्हाला हेच परत करत आहोत. असं म्हणून रोहितने हात जोडले. विद्याताई काहीच बोलू शकल्या नाही. अस्मिता आणि सुमित तोंडात मारल्यावानी तिथून रवाना झाल्या. धन्यवाद.